चला तर आज बनवूया मेथीचे खमंग मऊ लुसलुशीत पराठे. त्यासाठी एक पेंडी मेथी निवडून धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये घालण्यासाठी 4 मिरच्या, आलं आणि 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. हे मी असंच बारीक करून यामध्ये वापरणार नाही.
या 4 मिरच्या, आलं, लसूण छान तेलामध्ये भाजून घेणार आहे. मंद गॅसवर हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजे ते चवीलाही छान लागते आणि पचायलाही हलके होते. इथे मी हे छान भाजून घेतलं आहे, याची आपण पेस्ट करून घेऊया. चला तर आता पराठ्याचे पीठ तयार करूया. पराठे छान खमंग मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ व्यवस्थित तयार करणे गरजेचे असते. त्यासाठी मी अर्धी वाटी बेसन पीठ, 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर आपण जो मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता तो यामध्ये घातला आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट, अर्धा चमचा ओवा घातला आहे, 2 चमचे पांढरे तीळ घातले आहेत, बारीक चिरून हिरवी कोथिंबीर घातली आहे, छोटा चमचा हळद घातली आहे, धनेपूड जिरेपूड 1-1 चमचा घातली आहे आणि 1 चमचा तेल घातला आहे.
आणि
छान मिक्स करून घ्यायचं आणि अगदी लागल तसं पाणी घेऊन छान मऊ लुसलुशीत पीठ मळून घ्यायचं. हे बघा, हे पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ 1 चमचा तेल लावून छान मर्दून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. हे पीठ भिजल्यानंतर पराठे अगदी छान बनतात. हे पीठ भिजल्यानंतर याचे आपण पुऱ्या लाटतो त्या पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. अगदी छोटे नाही बनवायचे, त्यातल्या त्यात मीडियम बनवायचे आणि पीठ लावून लाटायला सुरुवात करायची. छान पातळ एकसारखे हे पराठे लाटून घ्यायचे. जास्त पण पीठ लावायचं नाही आणि जास्तही कमी लावायचं नाही. त्यातल्या त्यात छान पराठे लाटता येईल इतकं पीठ घ्यायचं आणि सर्वच पराठे या पद्धतीने लाटून घ्यायचे. जास्त जाड करायचे नाहीत आणि जास्त पातळही करायचे नाहीत. मध्यम साईजने हे सर्वच पराठे लाटून घ्यायचे.
गॅसवर
तवा गरम करायला ठेवायचा, त्यावर तेल सोडायचं. छान तवा तापल्यानंतर पराठे भाजायला सुरुवात करायची. जास्त मोठ्या गॅसवर भाजायचे नाहीत, नाहीतर काळसर डाग पडतात, करपू शकतात, यामुळे चव बिघडते. म्हणून एकदम तवा तापवून घ्यायचा, पण पुन्हा मंद आचेवर हे पराठे तेल लावून छान एकसारखे भाजून घ्यायचे. आलटी पालटी करून एकसारखे हे भाजून घ्यायचे.
इथे
पहा, पराठे छान भाजले आहेत. अशाच पद्धतीने हे सर्वच पराठे तेल लावून भाजून घ्यायचे. इथे पाहू शकता किती मऊ लुसलुशीत पराठे तयार झाले आहेत. हे पराठे दह्याबरोबर अगदी छान लागतात. तुम्ही हा नाश्ता एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि झटपट बनतो देखील. इथे पहा, दह्याबरोबर हा पराठा नाश्त्यासाठी तुम्ही मुलांना देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.